नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत घरगुती पद्धतीने कुरकुरीत आणि अगदी स्वादिष्ट आलु टीक्की. तर त्यासाठी लागणार आहे दोन उकडलेले बटाटे, अर्धा चमचा आंबारी मसाला, थोडीशी हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, मीठ, मैद्याचं पीठ आणि कोथिंबीर. तर सर्वात आधी आपण हे बटाटे किसून घेऊया. हवं असल्यास तुम्ही याला हातानेही मॅश करू शकता. आता आपण किसलेले बटाटेमध्ये मसाले मिक्स करून घेऊया. स्वादानुसार मीठ टाकूया. सर्व पदार्थ चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. बटाटे आणि मसाले मिक्स झालेले आहेत. आपण त्यात छोटे छोटे वडे बनवून घेऊ. याला मैद्याचं पीठ लावून घेऊ. मैद्याचं पीठ जास्त नाही लावायचंय. वड्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता आपण त्यांना तळून घेऊया. अगदी झटपट तयार होणारा आपला हा नाश्ता आहे. तुम्ही कधीही बनवू शकता. एकदा नक्की ट्राय करून बघा.
तर आपली स्वादिष्ट आणि कुरकुरीत आलु टीक्की खाण्यासाठी तयार आहे. तर आजची आपली रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.